नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 20 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक 7500 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 2898 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1450, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 5 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 1200, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 39 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंद्र 1500, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 12,521 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सरसंद्र 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.